कुठला तोंडावला राव? हो पंच हर्षद शेठ, हर्षद मारे, ते मागचं काढा तुमच्या मागचं सगळं.
वरती बाजूला काढून.
सुटला. आई भवानी देवीच्या अतिनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातील गट क्रमांक 1 पळतोय, एकच गाडी पळते, लक्ष द्यायचं आहे. सुंदर गाडी पळते, शिक्षा आणि बकासूरची गाडी. द्या पंच निकाल द्या. गट क्रमांक 1चा निकाल आहे, 1चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न, मोहित शेठ गोवा सुसगाव, सूरज शेठ सावंत, दादासाहेब शिंगाडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असलेल्या अटींवर तामखडकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेला पात्र आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न, मोहित शेठ गोवा सुसगाव, आर्नव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ गरत वरचेवळे यांच्या या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला अमर शेठ जगताप, अजित शेठ जगताप करुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली अटींडावर तामखडकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचा अटींडावरचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, बकासूर आणि चिक्याची गाडी.